छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
जरा दिसू दे.
होळकरांचा.
दिसत नाहीत बाबासाहेब.
रिक्षा, टॅक्सी, व्हॅन परवानधारक वाहनांना जे काही अ, केंद्र शासनाकडून अ, पन्नास रुपये प्रतिदिन विलंब शुल्क लावला होता पासिंगकरिता, तो आज पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये मंत्री महोदय दादा भुसे यांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशान्वये हा निर्णय त्वरित रद्द करून त्याला तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. पुढील निर्णयापर्यंत ही स्थगिती दिलेली आहे. या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रात वेगवेगळ्या संघटनेने आंदोलन केली, निवेदनं सादर केली, वेगवेगळ्या नेत्यांनी निवेदन सादर केली, प्रत्येकाने आपली अ, व्यथा मांडली. त्यामुळं हा निर्णय आज लागला असं आम्हाला वाटतंय. सांगली जिल्ह्यामध्ये अ, नितीनराजे शिंदे असतील, पृथ्वीराजभैया पव- पवार असतील, आमचे पृथ्वीबाबा पाटील असतील, जयश्रीवहिनी पाटील असतील, अ, धीरज सूर्यवंशी असतील, सुधीरदादा गाडगीळ असतील, या सर्वांनी शासनाकडे पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्याला यश आलं. आणि त्यात आम्ही काल रात्रीपासून बारा वाजल्यापासून रात्री बेमुदत रिक्षा व्यवसाय बंद केला होता. रिक्षा, टॅक्सी, व्हॅन यांचा बेमुदत बंद बंद सु पुकारला होता आणि आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बेमुदत टी आंदोलन पुकारलं होतं. त्याची कुठंतरी दखल घेऊन शासनानं हा निर्णय त्वरित रद्द केलेला आहे. परंतु अ, परिवहन विभागाच्या पोर्टलवर सदरचा दंड हा अ, काढून घ्यावा, अन्यथा आम्हाला वाहन पासिंग करण्यासाठी अडचणी निर्माण होतील. नुसत्या घोषणा नकोत, तर याची अंमलबजावणी लवकरात लवकर शासन करावी अशी मी आपल्याद्वारे मागणी करतो.